काम ह्याच्यातच अडकलं. कुठं कोण अडथळा आहे एवढा शोधून काढा बरं का आणि आंदोलनात त्या माणसाला अगोदर आणा. कोण व्यक्ती असते मग कुणी अबकडं असू दे फक्त काम सुरू करायचंय. प्रत्येक वेळेला दसरा उद्या म्हणजे आता काय झालंय बरं का ऋषी आता पुन्हा म्हणतील दसरा उद्या. प्रत्येक वेळेला असं व्हायला लागले. पुन्हा इलेक्शन येते विधानसभेचे येते नगरपालिकेचे येते काहीतरी खोड्या चालू आहेत. फक्त कुठल्याही परिस्थितीत आंदोलन तीव्र करा आणि सीओ जिल्हाधिकारी तहसीलदार यांना स्पष्ट सांगा की 8 ते 15 दिवसात रोड सुरू नाही झाला बरोबर आहे का भाऊ? तर तुम्ही अनेक वर्ष नगरपालिकेचे सदस्य होता.
जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी.
जिल्हाधिकाऱ्याला माझं या लाक्षणिक उपोषणात.